नमस्कार मित्रांनो, मी आहे अमेय आणि तुम्ही पाहत आहात माझा एक नवीन व्लॉग. तर आज आपण चाललो आहे अलिबागला एक छोट्याशा पिकनिकला. एक मित्र आलेला आहे. सात वाजता निघायचं ठरलं होतं दरवेळीप्रमाणे या ट्रिपला पण.
परत आपण सुरू झालं व्लॉगिंग.
हां,
अरे वा, क्या बात.
तर आमचा अजून एक मित्र इथे भेटला आहे आणि जो मेन जो मेन कल्प्रिट आहे, ज्याच्यामुळे नेम रोज लेट होता आम्हाला, प्रत्येक ट्रिपला लेट होता, त्याच्या घराच्या बाहेर आम्ही थांबलो आहे आणि वाट बघतोय कधी येतोय कधी येतोय.
येतोय.
वाट बघून बघून केसांची वाट खुटते.
बास लाल परी, लाल परी आली रे, लाल परी.
आलाय दिसला.
उद्धवराज, उद्धवराज, हिंदी सक्ती नाही होणार. उद्धवराज, उद्धवराज.
खूपच सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सध्या आम्ही सात वाजता निघून पनवेलला पोचलो आहे आता साडे दहा अकरा वाजता आणि आलो आहे आता आलो आहे आम्ही ह्युंडाई सेंटरला, कारण की गाडी स्टार्ट होत नाही.
चीज पासून होत आहे, खूप सुरुवात ही आहे. तिची लाल परी.
फायनली आम्ही त्या सर्व्हिस सेंटरमधून निघून आलो आहे आता. आता वाजले आहेत बारा. आम्ही पनवेलच्या जस्ट थोडं पुढे आलो आहे त्रिमूर्ती स्नॅक्स सेंटरजवळ. त्रिमूर्तीच्या बाहेरच आम्ही आता नाश्ता करत आहोत.
सव्वा बारा वाजता नाश्ता. त्रिमूर्ती.
सव्वा बारा वाजता नाश्ता आहे. नाश्त्यामध्ये आहे वडापाव. दुपारचे साडेतीन वाजलेत आणि सकाळी सात वाजता निघून आम्ही आता साडेतीन वाजता इथे पोचलो आहे.
अशी अशी मजा आहे मला तुझी व्ह्यू ऐकायचे वंतारावरती. नाही, तू बघितलं तू बघितलं ते वंतारा असतं बागा बिगा बनवतं घेतलं
सगळे कंटाळले आहेत. आता पटकन बघूया लंचसाठी काय आहे. जेवण छान आहे खूप, भाकऱ्या एकदम सॉफ्ट आहेत.
नाही ना, मी आज शनिवार मी हात नाही लावतो, मी दाखवतो.
व्हेजसाठी काय आहे? मटर आणि वाटाणा आहे, चणे.
वाटाणा आणि चण्याचा रस नाही पण म्हणून बोल, बाकी काय नाही. चल.
तर मित्रांनो, आमचा असा दिवस चालला आहे.
कार रिपेअर करायला. एवढं आम्ही आलो. हा प्रसन्न आहे, ह्याच्या गावी आलो आहे आम्ही. आणि ह्याच्या गावी आल्यानंतर आम्ही ह्याच्या गावचे अलिबागचे सगळे गॅरेज बघून झालो आहे. आता एक शेवटचं गॅरेज आम्ही चूज केलं आहे, जिकडे आम्ही आमच्या गाडीचं काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर आज तर काही शक्य होणार नाही, बहुतेक उद्या आपण अलिबाग दाखवू सगळ्यांना. पण अलिबागचं वातावरण एवढं छान आहे की इथे बाहेर फिरताना आम्हाला काय वाटत नाही, थोडी मजा येते, थोडं गावसारखं वातावरण आहे, त्यामुळे फिरताना खूपच आनंदी आहे माझा मित्र त्याच्या गावी आम्हाला घेऊन आल्याबद्दल. त्याचा चेहरा एवढा फुललेला आहे ना, आम्ही सगळेच आनंदी आहोत.
आ, तू आनंदी आहेस की नाही? तू आनंदी आहेस का?
फक्त गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला त्यामुळे थोडं असं वाटतं, पण ठीक आहे, होतं राहतं.
End of day one.
आपली गाडी आता व्यवस्थित होण्याच्या मार्गावर आहे. होपफुली सगळं लवकर होईल.
झालेली आहे.
फायनली फायनली
कसं वाटतंय?
एकदम हलका हलका वाटतंय आता.
जान में जान आ गई.
आता गाडी व्यवस्थित झाली, आता बिनधास्त फिरू शकतो आम्ही. आज नाही पण उद्या. तर नमस्कार मित्रांनो, आज दुसऱ्या दिवशी तुमचं स्वागत आहे. आम्ही आहे अलिबागमध्ये वसुंधरा कॉटेजमध्ये. तर कालचा दिवस आमचा मोस्टली गेला होता गाडी नीट करण्यामध्ये, कार थोडी रिपेअर करायची होती, त्यामुळे जास्त फिरता आलं नाही आणि रात्री पण ब्लॉगिंग केली नाही. तर इकडे रात्री जेवण वगैरे एकदम मस्त होतं. आता सकाळ झाली आहे आणि नाश्ता पण इथे आम्ही केलेला आहे. आणि इथून आता आम्ही पुढे जाणार आहे काही स्पॉट्स बघायला, काही खाण्याचे वेगवेगळे पदार्थ बघायला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अलिबाग फिरायला आता आम्ही आलो आहे कुठे, काय याचं नाव काय, सातखणी बुरुजला आलो आहे आम्ही आता.
सातखणी बुरुज.
खूपच छान असं आहे एक
अरे पण इसका छह ही फ्लोर है.
जुना, हाँ हाँ ते वही मिथुन को वही डाउट है कि सातखनी नाम है लेकिन है सात फ्लोर है. बघू शकता, एक दोन तीन चार पाच आणि वरती एक जी प्लस फाय.
प्रॉपरली हा आगरकोट किल्ल्याचाच भाग आहे. आगरकोट किल्ला.
आगरकोट किल्ल्याचा. हा, इथे इथे तोफ वगैरे पण दिसतात आहे.
तू बघशील नाही, तर तुला ते गुगल मॅपच्या मध्ये दिसतं ना, रेंज कुठे राहतं, आगरकोट.
ठेवलेला आहे तोफ वगैरे.
सेंटर असं पाहिजे.
गुगल मॅपचं काय?
आगरकोट म्हणून तो प्लेस येतो ना, तो आगरकोट किल्ला हा इकडेच आला आणि मग तो पूर्ण पट्ट्याचा तो पार किल्ला तिथपर्यंत येतो.
हम्म. थोडीशी फोटोग्राफी वगैरे करतो इथे, कारण की व्ह्यू एकदमच छान आहे.
द्वार आहे.
बीच आहे का पुढे?
हा, पूर्ण बीच आहे.
तो हवा येतोय ना भाई.
ऍक्च्युली अलिबागला आलेलो मी ह्यावेळी दोन तीन, पण अलिबाग फिरलो नाहीये.
हा रेवदंडाला आहे अलिबाग.
हां, Revdanda, we are in Revdanda. Chaul गावात रेवदंडामध्ये आहे. आशू तिकडे स्लो मोशन काढतोय.
इथून असा आहे वरून आणि त्या साईडला वगैरे बघ, तो पार्ट आहे ना, पार्ट तो एंड एंडिंग पार्ट आहे.
हम्म. कुठला हा?
हा बघ ना, ती भिंत बघ ना, ती शेवटची पार समुद्र आहे आणि त्या तोफा तिकडे ठेवून मग युजली अटॅक करायचे, डिफेंड करायचे ते
अच्छा, म्हणजे ही भिंत ही शेवटची भिंत आणि त्याच्या पुढे अं, हे आहे का, समुद्र आहे का? अटॅक व्हायचा, डिफेंड करायचे समुद्रातून येणारे अटॅक. हे कुठल्या तरी मूवीमध्ये मला वाटतं बघितल्यासारखं ना, लहान मुलांचा लहान मुलांचा एक मूवी होता बघ, शाळेत वगैरे जातात ते.
गाण्यामध्ये गोवे
कुठे आणलं प्रसन्न?
कुठलाही किल्ला रे, वरती जायचं आपल्याला निल्या, ते हे दिसतात माहितीये का ते स्ट्रीट लॅम्प्स, तिकडे नीट जा, वरती जाईल काय म्हणते
काय
बगळा आताच कसला.
लावडे.
बदक बोलतो बदक. कोरलाई फोर्टला आलोय आम्ही आता, पण मला वाटतं इकडे अं, हे नाही, फोटोग्राफी अलाउड नाही. आता आतमध्ये काय माहित दिसायला भेटेल की नाही, पण इथे मागे कोरलाई फोर्ट आहे, इथे समुद्र आहे, इथे मागे मस्त असं कोरलाई फोर्ट आहे, कोरलाई फोर्ट आहे आणि कोरलाई फोर्टच्या इथे एक लाईट हाऊस पण आहे. ते वरती जायला देतात, पण फोटो नाही अलाउड आहे, व्हिडिओ नाही. पफे बंधूंचं स्वीट फेमस आहे, तर बघूया काहीतरी घेऊया. काय आहे?
खाजा खाजा आहे.
कसला खाजा घेऊया खायला,
नितीनला काय पाहिजे?
खाजा खायला घेऊया.
हे काय रे?
खाजा खायला घ्या.
हम्म. वाफे बंदुकांना घेतलेला आहे आम्ही खायला. काय काय
मम्मीचा फोन आहे. एवढे पिशवी तुझ्या
कॅमेरा पडला नाही पाहिजे अशी चालू.
Speed breaker, speed breaker,
काल मी एवढा आणला, कॅमेरा अजिबात हल्ला
टायमिंग आहे.
speed breaker
नव्हता. आज बघ camera कसा हलतो, इकडून तिकडे
too fast.
घाबरला थरथरतोय तो.
इकडून तिकडे.
हम्म
<laughs> मला उतरवा, मला उतरवा, नाही तर काय.
बस आहे बाबा.
सुचव चुकी लागली सुचव.
आता गणेशवाला तर तो माहिती आहे, तिकडे तुम्हाला तुम्हाला घेऊन जातो.
इसमें ना कैमरा पीछे रख, हमारा रिएक्शन देख.
आता आशू चालवतोय.
गाडी चालवतो आशू. पफेचं स्वीट फेमस आहे असंच मला प्रसन्न वैद्य यांनी सांगितलेलं. बघा चांगली आहे.
सन्मान, अरे सन्मान केला इथे.
हे हे काय आहे, काय रे, अं, काय ते आपली खाजा, कसला खाजा लपेटलेला पट्टी खाजा.
खाजा खाजा पट्टी खाजा.
हां, पट्टी खाजामध्ये चांगलं आहे.
तूने क्या लिया भाई?
लंचसाठी आलो आहे आम्ही आणि खूप लेट झाला आहे, त्यामुळे काही भेटत नव्हतं.
हॉटेलचं नाव सांग, हॉटेलचं नाव सांग.
तरी आम्ही
लिलॅकला आलो, लिलॅक अलिबागमध्ये.
लिलॅक लिलॅक हॉटेल.
ठीक आहे.
हे बोल हे बोल. फिशचं काय आम्ही जास्त फॅन नाही आहे आम्ही कोणी, त्यामुळे आम्ही चिकनच खातो. का
आणि इकडे तळं पण आहे, एक मस्त तळ आहे. चल.
कुठला बीच आहे? लंच झाल्यानंतर आता आम्ही बीचवर आलो आहे, वरसोली बीचवर अलिबागला. आता हा शेवटचा बीच आहे तो बघू. तर अलिबागची ट्रिप आमची आता संपत आलेली आहे. इथे आम्ही सॅमसंग सोडा प्यालो आहे. तर बहुतेक किती
एटी सेव्हन इयर्स पासून आहे ते.
नहीं नहीं, कंबाइंड वाला नहीं है वो जो है
एटी सेवन इयरपासून,
एट सत्याऐंशी वर्ष चालू प्रसिद्ध पळी गावचं
ना, वो सिर्फ कैसा है, रेनकोट है या उसके अंदर वो भी है?
हा पळीगावचा सत्याऐंशी वर्षापासून हा सोडा इकडे आहे.
Special ice cream soda आहे.
Samsung special ice cream soda भरपूर मला वाटतं वर्षानुवर्ष चालवला आहे.
ये मतलब सिर्फ
तर आईस्क्रीम सोडा थोडा काहीतरी वेगळं होतं, बाकी सोडा तर एकदम कॉमन नॉर्मलच सोडा आहे.
रेनकोट ही है, फिर उसके अंदर फ्री भी है, ऐसा कुछ है।
आणि याचबरोबर हा व्लॉग आणि आमची ट्रिप इथे संपते.
एक उसमें थ्री वन वाला भी आता है।
आता नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट घरी.
काय वाटतं, काय करायला पाहिजे?
त्यांच्यानी काही नाही होणार, त्यांच्यानी
त्यांच्याने पण काय नाही होणार. म्हणूनच
मला वाटतं आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल.
आपल्यालाच यावं लागतं आणि पुढे सुद्धा आपणच.
ठीक है, में है या किधर बाहर निकला है? ओके, तो जो उसको भेजा था मैंने, वो एक बार ट्राई करके देखना कैसा है।
नेहमीच सबस्क्राईब करा आणि बघत राहा.